बऱ्याच शास्त्रज्ञांनी अभ्यास करून पिकाला सोळा अन्नद्रव्य लागतात याचा शोध लावलेला आहे आणि त्याचं प्रमाण पण किती असावं, काय असावं हे पण ठरलेलं आहे. तर सोळा अन्नद्रव्ये म्हणजे हे पूर्ण संतुलित व्यवस्थापन आहे जी ज्याच्यामध्ये कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, क्लोरीन हे आपण विकत देत नाहोत देत नाही, तर ते पिकाला पाण्यातून, जमिनीतून, हवेतून मिळत असतात, ते आपल्याला द्यायची गरज नाही. त्यामुळे ह्यांचं प्रमाण जे आहे ते जवळजवळ चौऱ्याऐंशी टक्के प्रमाण आहे पिकाला लागण्यासाठी, परंतु हे पिकाचे बिल्डिंग ब्लॉक तयार करण्याचं काम करतात. तर सर्वात खालचे जे काळे गोल आहेत हे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, क्लोरीनचे आहेत. त्यानंतर नंतर लाग लागणारी महत्वाची जी आहेत ते मुख्य अन्नद्रव्ये, ज्याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश यांचं प्रमाण ठरलेलं आहे. ह्याचं देखील पिकांचे बिल्डिंग ब्लॉक तयार करणं, पिकाचं जे काय रचना आहे ते तयार करण्याचं काम आपल्याला ह्या नत्र, स्फुरद, पालाशमुळे होत असते. त्यामुळे त्यांचं देखील प्रमाण ठरलेलं आहे. त्यानंतर हे आपण जर किलोमध्ये देत असेल, किलोचा डोस असतो N P K, N P K म्हणतो आपण जे, म्हणजे चाळीस वीस वीस, साठ तीस तीस, पन्नास पंचवीस पंचवीस ही जी प्रति एकर डोस ठरलेला आहे, म्हणजे त्यातला कुठल्याही पिकाच्या संदर्भातला असेल तर तो हा या प्रमाणात असतो, म्हणजे किलो प्रति एकर या प्रमाणात दिले गेले पाहिजेत. नंतर आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक ही दोन तीन मुख्य दुय्यम खतं आहेत, यांचं देखील प्रमाण ठरलेलं आहे पिकाला लागण्याचं आणि ते देण्याची पद्धती देखील आपल्याला हे शक्यतो आपल्याला खूप कमी प्रमाणात लागत असतात, ग्रॅममध्ये द्यावं लागतात, परंतु ते देखील वेळेवरती देणं खूप गरजेचं आहे. त्याचं देखील प्रमाण आपल्याला ठरवून घ्यायला लागेल, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक. त्यानंतर सर्वात सूक्ष्म अन्नद्रव्ये जे आहेत की जे iron, manganese, zinc, molybdenum, copper, boron आणि ही सहा सूक्ष्म अन्नद्रव्ये यांचे देखील प्रमाण ठरलेलं आहे. याची रिक्वायरमेंट खूप कमी असते, पीपीएम मध्ये रिक्वायरमेंट असते, परंतु ती त्या त्या वेळेला गेली पाहिजे तर त्याचा नक्कीच फायदा होतो. फ्लॉवरिंगच्या वेळेला महत्वाची गोष्ट, वाढीच्या अवस्थेमध्ये महत्वाची गोष्ट, नंतर पीक फुगवणीच्या अवस्थेमध्ये महत्व गरजेची गरज महत्वाची आहे, आणि नंतर काढणीच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट आहे. अशा प्रकारे जर आपण ह्या चार प्रकारे अन्नद्रव्याच्या म्हणजे जे नॅचरली न्यूट्रिएंट्स आहेत, जे आपल्याला निसर्गातून मिळणारे जे अन्नद्रव्य आहेत त्यांचं प्रमाण, त्यांचं प्रमाण देण्यासाठी आपल्याला काय करायला लागतंय, वापसा कायम ठेवावा लागतो, तर पिकाला हायड्रोजन, ऑक्सिजन मिळत राहील, कार्बन हवेत पिकातला जमिनीतला मिळत जाईल, क्लोरीन हवेतलं मिळत जाईल. तर हे वापशावरती ठेवायसाठी तुम्हाला कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, क्लोरीन ही आपले महत्वाचे अन्नद्रव्य आपण विचार घेतली पाहिजेत. त्यानंतर जी किलोमध्ये द्यायची अन्नद्रव्य आहेत की जी नत्र, स्फुरद, पालाश मुख्य अन्नद्रव्य, त्यानंतर ग्राममध्ये लागणारी जी अन्नद्रव्य आहेत कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पिकाला सर्वात कमी परंतु महत्वाचे असतात ती पीपीएम मध्ये लागणारी जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत iron, manganese, zinc, molybdenum, copper, boron. धन्यवाद.